काय म्हटलं, कुठला प्रोडक्ट घेतला होता तिने आधी?
तिला शुगरचा हे होता ना, त्रास होता.
शुगर होती त्यांना. ते किती वय आहे मॅम ते?
हां, आता 45 आहे.
45 आहे. आणि शुगर होऊन किती वर्ष झाली त्यांना?
नाही ना, जस्ट डिटेक्ट झाली होती. पण 245 होती आणि
बरं, किती होती शुगर? हां
254 एक होती आणि ह्याची 135 होती जेवायच्या.
हां. जेवणा आधीची 135 असेल, जेवणानंतरचे 254-55 जे आहे ते असेल.
हां हां हां, 254 होती. हां, 254 होती.
54. Okay okay. मग आपला प्रोडक्ट तुम्ही देवकर साहेबांच्याकडे घेतला डी व टी.
तर हां, तर त्यांच्याकडून घेतला.
ओके.
नंतर तो प्रोडक्ट मी 1-1.5 महिना यूज झाल्यानंतर मध्येच मी चेक केलं.
1.5 महिन्यानंतर गेलं. त्याच्यामध्ये Antox T जो आहे आपला समर्थ फाउंडेशनचा, तो तुम्ही चहा स्वरूपात वापरला काढा करून,
हां हां, हो हो हो, तो तो अजून चालूच आहे तो.
अजून चालूच आहे. ओके. आणि डी Antox D जो आहे समर्थ फाउंडेशन, तो तुम्ही सकाळ संध्याकाळ वापरला.
नाही नाही, Antox T आहे ना, तो अजून चालूच आहे तिचा.
हां, बरं बरं बरं. डी संपला काय?
आणि ती पण चालू आहे, तर संपत आलाय. मग आता दुसरा मागवायचा.
ठीक आहे, ठीक. मागवा मग. आता किती रिझल्ट आला त्यांना 1.5 महिन्यानंतर ज्याला चेक केलं, काय फरक जाणवला?
हां, रिझल्ट पुरा नॉर्मल आहे तिचा आता. कारण जेवल्यानंतर जी 254 होती ना, ती आता 110 झाले आणि ती 83 झाल्या जेवायच्या अगोदर.
बरं. Very good, very good. ओके. आणि त्यांना काय त्रास वगैरे सुरू झाले का शुगरमुळे होणारे काय?
त्रास शुगरमुळे बॉडीवर सुजन येत होतं, परत एकदम अशी मरगळल्यागत राहायची, परत झोपून जायचे सगळे एकदम.
बरं बरं
काय असं आम्हाला तिला थायरॉईडचा पण त्रास असल्यामुळे असं वाटत होतं की थायरॉईडमुळे होत आहे, पण सुजन वगैरे, पण ते नाहीच.
बरं बरं. हां. बरं बरं. हां.
ॲक्च्युली ती याच्यामुळे शुगरमुळेच होत.
शुगरमुळे जाणवत होतं, कॉम्प्लिकेशन होते ते.
हां, जेव्हा आता ही आपली औषधं चालू केली त्याच्यानंतर आता एकदम फ्रेश असते, सकाळी वेळेवर उठते.
हां.
नाहीतर मला महिन्यातले 15 दिवस तर ती झोपूनच असायची, डोकंच दुखतंय, पोटातच दुखतंय, आज मला असं असं इतर त्रास भरपूर होते.
Good good good. Very good. म्हणजे या 1.5 महिन्यात फक्त पडलेला फरक आहे Antox D आणि Antox T मुळे.
हो हो, या 1.5 महिन्यात मी एक गोळी तिला कुठली दिली नाही, कुठली डॉक्टरने नेलेला की काय नाही. तर माझं असं 8 दिवस नाहीत गेलेत की मी तिला डॉक्टर नव्हती नेली.
बरोबर. नेहमी 8-8 दिवसाला दवाखान्यात न्यायला लागायचं.
8 दिवसाच्या अगोदर 4 दिवस झाले, 2 दिवस झाले, चला दवाखान्यात असं होतं.
चला दवाखान्यात. <laughs> हां हां.
पण आता जेव्हापासून मी ही औषधं चालू केले तेव्हापासून या 1.5 महिन्यात मला नाही वाटत आहे की मी डॉक्टरची एकही गोळी घेतली.
Good.
आता फक्त एकदा तिथं आम्ही जरा पोटात दुखत होतं म्हणून ही औषध चालू करायच्या अगोदर आम्ही लेडीज स्पेशलिस्टला दाखवली होती, तेव्हा ती Sonography केली होती, पोटात का दुखते, तर ते गर्भाशयामध्ये गाठी आहेत असं सांगितलं होतं.
Okay okay okay. अच्छा अच्छा अच्छा. हां
तर आता त्याचंच फक्त एकदा सोनोग्राफी ती डॉक्टर बोललेली की त्या छोट्या आहेत त्या, पण सोनोग्राफी नंतर करून बघूया ऑपरेशन करायला लागतंय की नाही.
हां हां.
तर आपण काय आम्ही ती सोनोग्राफी केलेली नाही आहे.
बरोबर आहे. Okay okay. मग त्यासाठीच फक्त एकदा दवाखान्यात जावं लागलं. बाकी अदर जे प्रॉब्लेम, थकवा, नैराश्यपणा, न उठणे, बाकीची दुखापत सगळं कमी आलंय.
ते सगळं बंद झालं आहे. ते सोडा, ते पोटात पण जे दुखत होतं ना तिच्या, ते सुद्धा आता नाही दुखत आहे.
हां हां हां.
म्हणजे त्याच्यासाठी जे आम्ही डॉक्टर,
Very good, very good, very good. मग ते गाठीमुळे दुखत होतं ते सुद्धा कमी आलं आपल्या प्रोडक्टनं.
तीच म्हणजे आता दुखतच नाही. आम्ही त्याच्या हे औषध चालू केल्यापासून त्या डॉक्टरकडे पण गेलो नाही, तर सांगतो का तुम्हाला.
Good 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 good.
त्या जे लेडीज डॉक्टरकडे आम्ही तिच्या पोटात वगैरे दुखतंय सारखं बरं जात गेलो होतो सोनोग्राफी.
हो हो हो. ते दुखत होतं म्हणून तुम्ही जात होता, आता दुखायचंच कमी आलं आपल्या प्रोडक्टनं.
हा, त्यांना दुखतच ना, म्हणजे ह्या 1.5 महिन्यात आम्हाला डॉक्टरची एकही गोळी गेली नाही ती.
Good good good.
म्हणजे ना ते पोटातल्या दुखण्यावरून नाही, ना डोकं दुखण्यावरून नाही, ना कसं साधी सर्दी खोकल्यावरून नाही, म्हणजे कसं.
आता ते रिपोर्ट जे काढलेले आहेत का नाही ते पण गोरख साहेबांना, देवकर साहेबांना पाठवून द्या.
हां. हो हो हो.
मग ते रिपोर्ट पण मिळतील आम्हाला. आता मी तुमचं रेकॉर्डिंग सुद्धा केलेलं आहे, जेणेकरून संस्थेला दाखवायला बरं पडतं रिझल्ट कसे आहेत.
हां. अच्छा अच्छा अच्छा.
आता तुम्ही खुश आहात ना समर्थ फाउंडेशनच्या हे आमच्या मधुमेह मुक्ती अभियानापासून?
हा, एकदम खुश आहे. एकदम एकदम खुश आहे, एकदम खुश आहे.
Thank you, thank you sir. आता तुमच्या जवळपास आपल्या रिलेशनमध्ये काही लोक जर असे व्याधीने ग्रस्त असतील, मधुमेहानं, व्यसनानं आणि जॉईंट पेननं किंवा सेक्शुअल समस्येनं सुद्धा, तर अशा चार विषयावर आमचं काम चालतं देशभरामध्ये.
हो हो. हां हां.
तर गोरख साहेबांना अशा लोकांचे
हां हां.